Hello everyone, welcome and welcome back to my channel. So कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मजेत असाल आणि मजेत असायलाच हवं. तर मी आले आता खूप लंब्या ट्रिपमध्ये आणि मी आले तेव्हा तुम्हाला म्हणजे मी व्हिडिओ शूट नाही केला, तर आता मी इकडं आल्यानंतर व्हिडिओ शूट करते. तर गाड्या वगैरे येतात, तर त्यांचा आवाज थोडासा इग्नोर करू शकता तुम्ही, कारण की रस्त्याने थांबलेलो आहे, तर गाड्या वगैरे चालूच आहेत. आणि आम्ही चाललेलो जेजुरीला. मतलब खूप वर्षाचं स्वप्न होतं ते माझं, तर ते आज पूर्ण होतं. तर आम्ही चाललेलो जेजुरीला आणि आता आम्ही सध्या आहे घाटात. सो तर आम्ही आहे आता जेजुरीच्या थोडंसं मागं दिवे घाटमध्ये. तर इथलं म्हटलं वातावरण खूप छान आहे इथे, तर म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करावं. तर तुम्हाला दाखवते मी मागचा कॅमेरा लावून. आणि थोडंसं आमच्या आहोंची तब्येत जरा बिघडलेली, त्यांना उलट्या वगैरे होत आणि मलाही थोडंसं उलट्या वगैरे होत आहेत. बट म्हटलं की चला आता व्हिडिओ शूट करायचा, एवढा चांगला मोका तर गमू शकत नव्हते ना. हे बघा माझ्या मागे, आणि रोड तर खूप चालू आहे, असं एक मिनिटासाठी अशी गाडी अशी स्टॉप होत नाही. खूप खूप गाड्या मागे गाड्या, गाड्या मागे गाड्या, हे बघा खूप खूप. आणि हे बघा पहाडी वगैरे. तर मी आता तुम्हाला मागचा कॅमेरा लावून दाखवते समोरचे. हे बघा फ्रेंड्स, तर इकडे इकडे असा काहीतरी नजारा आहे इकडे. हे बघा, हे गाड्या तर आवाजानं काही सुसू देत नाहीये. हे बघा, हो मी भाऊजी, ताई आणि आम्ही म्हणजे चौघ जण आलेलो आणि पिलू आणि बाबू, 6 जण असे आलेलो आम्ही ट्रिपवर. तर इकडे बघा, तर जेजुरीला पहिल्यांदाच चाललो, पहिला स्टॉप आमचा जेजुरी आहे. तर हे बघा घाटातलं सगळं मस्त वातावरण मी तुम्हाला दाखवते. आणि जास्त ऊन वगैरेही नाहीये. आणि ते तिकडे जे दिसतं ते तिकडे लांब खूप दूर आहे, ते पुणे आहे. हे बघा. आणि ताई भाऊजी वगैरे गेले चहा प्यायला, आणि मला आणि माझ्या आहोला तर चहा प्यायचं नाही, कारण की मळमळ होतंय, तर त्यामुळे लोंग वगैरे खाऊनच आता मळमळ दाबणं आहे. एक तर उलटी पण होईना झाली असं झालंय. हे बघा, आणि इकडे बघा. सो तर आता तुम्हाला डायरेक्टली मी जेजुरी गडावरच भेटेन, म्हणजे गेल्यावर. हे बघा, मी मस्त पिवळ्या कलरची साडी वगैरे घातलेली आणि आहोनही पिवळ्या कलरचं शर्ट वगैरे घातलेलं आणि ताईनी पण पिवळ्या कलरची साडी, कारण की जेजुरी म्हटलं की पिवळंच लागतं, कारण की तिथे तिथे सगळं पिवळं पिवळं असतं, तर त्यामुळे पिवळी साडी नेसलेली आहे. आणि आता चहा वगैरे पिणार आणि लगेच परत आपली ट्रिप कंटिन्यू करायची. तर सो तर भेटते मी जेजुरीवर, मतलब जेजुरी गेल्यानंतर, गडावर नाही, मग गडावर तर सोबत सोबत घेऊन जाईल तुम्हालाही. तर भेटते परत. सो फ्रेंड्स, तर फायनली आम्ही जेजुरीमध्ये पोहोचलेलो आहे आणि आता गडावर जाण्याची तयारी चालू आहे आमची. तर इथे प्रसाद वगैरे घेणं सुरू आहे. हे बघा इथे प्रसाद वगैरे, आणि हे आम्ही गजरा वगैरे पण लावलेला. आणि एवढी काही गर्दी नाही आहे, खूप गर्दी असते पण आता एवढी काही गर्दी नाही आहे. सो तर चला आता जाऊया मस्तपैकी एन्जॉय करत गडावर.
सो गाईस, तर आता आम्ही चाललेलो आहे वरी. तर एक एक पायरी सोडून आता वरी जावं लागणार आहे. तर चला जाऊयात वरी आता मस्त. आणि इथे खूप छान असतं बरं का, पायासारखं वातावरण, नवरदेव नवरी वगैरे, फोटोशूट वगैरे. आणि मी पण जे मान असतो ना 5 पायऱ्या वरी उचलून घ्यायचा, तर माझ्या आहोंनी पण मला घेतलं होतं, तर मी तो पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन.
खाली धरून चाला फक्त नाही दम लागतो.
दम येतो खूप. तर इथे बघा खूप गर्दी आहे. हे बघा,
मी फक्त एवढं म्हणलं कमाल येत मग काय करणार?
हे बघा पायऱ्या, आणि खालून आलो अजून आणि वरी चाललोय चढत चढत. तर आम्ही आता लागलेलो दर्शनाला लाईन मध्ये, आणि खूप सारी लाईन, मोठी म्हणजे खूप मोठी लाईन आहे. आणि गर्दा एवढा नसता नसता पण खूप गर्दा आहे बाबा, खूप खूप लोक. हे बघा हे लाईनी, खूप सारा गर्दा आहे. आणि आता हे गर्दाला क्रॉस करून करून जायचं देवाचं दर्शन करण्यासाठी. आणि हे बघा माझे आहो बघा, काहीच कामाचे नाहीये माझ्या, काहीच नाही, काहीच घेऊ पण लागत नाही.
रात्री रात्री मी म्हणलं फोन करायचंय, तर म्हणलं नको करू फोन रविवारी जाणार.
बाहेर मंदिर राहतो, भानाचं मंदिर आहे ते.
हो हे का?